प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, राज्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, निवडणुकीचा प्रचार सुरू आहे आणि सर्वत्र वेगवेगळ्या झेंड्यांनी वातावरण रंगीबेरंगी झालेलं आहे. प्रत्येक समूहाचा वेगळा रंग झालेला आहे आणि रंगीबेरंगी राजकीय वातावरणामध्ये कोण निवडून येईल याचं कुतूहल हे मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांमध्ये, सामान्य नागरिकांमध्ये आहे. पारावरती तशा चर्चा होताना दिसत आहेत, वेगवेगळे अंदाज आणि आखाडे बांधले जात आहेत, काही सुतोवाच केले जात आहेत, काही कयास लावले जात आहेत. असो, ह्या सर्व निवडणुकीच्या प्रचारादरम्यान काही उमेदवार मला संपर्कात आले आणि मी पाहिलं की ह्या निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये काही छोट्या मोठ्या पक्ष संघटनेचे जे उमेदवार आहेत, काही अपक्ष उमेदवार आहेत, ते ह्या ठिकाणी लोकवर्गणीतनं निवडणूक लढू इच्छितात. त्यातील काही मित्रांनी आर्थिक मदतीची अपेक्षा व्यक्त केली आणि जुने दिवस आठवले की जो काळ होता, जो तुम्हाला आणि मला माहिती आहे, त्या काळामध्ये लोकवर्गणीतनं लोकप्रतिनिधी निवडून यायचे, लोकवर्गणीतनं निवडणुका लढवल्या जायच्या आणि जो काही खर्च त्या काळी नगण्य असा होता, तर कुठलाही गरीब माणूस, सर्वसामान्य माणूस, मतदार हा या ठिकाणी उमेदवारी करत होता. राजकीय पक्षाचं त्याला सहकार्य होत होतं आणि बिना पैशाची निवडणूक त्या काळी होत होती. आज तो कालखंड राहिलेला नाही. आता सगळीकडे पैशाचा बाजार आहे आणि निवडणूक म्हटली की ही श्रीमंतांनी लढवायची असते, पैशावाल्यांनी लढवायची असते, पैशावाल्यांचा यामध्ये बोलबाला असतो आणि आवाढव्य खर्च असल्यानं शोषित, पीडित, उपेक्षित, गरीब असा माणूस आताच्या घडीला निवडणूक लढवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून एखाद्या माणसाकडे कर्तृत्व असेल, कल्पकता असेल, गुणवत्ता असेल, तो निवडणूक लढू इच्छितो, तो समाजाचा आणि देशाचा विकास करू इच्छितो, त्याला सामाजिक कामाची तळमळ आहे, जाण आणि भान आहे, असा गरीब कार्यकर्ता आता निवडणूक लढू शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जेव्हा मी ह्या छोट्या पक्षाच्या अशा अपक्ष उमेदवारांना भेटलो आणि ती ज्या पद्धतीनं हा निवडणुकीचा खर्च कसा करावा ह्या चिंतेत होते, त्यांना लढायचं पण होतं, परंतु त्याच्याकडे निवडणुकीसाठी निधी उपलब्ध नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला कुणीतरी अर्थसहाय्य केलं पाहिजे. निवडणूक आयोग जो आहे तो निवडणूक आयोग नियम अटी सांगतो, कशा पद्धतीने निवडणूक लढली पाहिजे, आचारसंहितेचं उल्लंघन झालं नाही पाहिजे, कुठं पैशाचं वाटप नाही झालं पाहिजे, मतदारांना लालूच दाखवली नाही पाहिजे, अशा पद्धतीची नियमावली निवडणूक आयोग बनवतं. परंतु आमच्यासारख्या गरीब उमेदवारांना निवडणूक आयोगाने अर्थसहाय्य केलं पाहिजे अशी भावना ह्या उमेदवारांनी बोलून दाखवली. कारण आता निवडणुकीकडे लोक रोजगाराची संधी म्हणून पाहत आहेत. ज्या पद्धतीची बेरोजगारी आपल्या समाजामध्ये आहे, लोकांच्या हाताला काम नाही आहे, लोक बेरोजगार आता आहेत, युवकांचं शिक्षण झालेलं आहे परंतु त्यांच्या हाताला काम नाही आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या माध्यमातून चार पैसे हाताला लागतील, हाताला काम मिळेल ह्या आशानं सर्वपक्षीय उमेदवारांची प्रचाराची कामं ही लोक करतायत. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी वेगवेगळ्या पक्षाचे झेंडे उचलतात, वेगवेगळ्या उमेदवारांच्या बरोबर गल्लीबोळात फिरतात आणि मग त्यांना रोजगार प्राप्त होतो. एक वेळेचं चहा नाश्ता, दोन वेळेचं जेवण त्यांना मिळतं आणि ही वस्तुस्थिती काही लपून राहिलेली नाही. आणि म्हणून मित्रांनो, पैशावाल्यांची ही निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये काळा की पांढरा पैसा वापरला जातो. अवैध मार्गानं हा पैसा राज्यकर्ते कमवतात आणि या कमवलेल्या पैशातनं सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता आणि त्यातून निवडणुका आणि मतदारांना मग कशा पद्धतीनं ही लोक पैसे वाटतात. आपण बघतो कशा पद्धतीनं निवडणूक आयोगाची जी भरारी पथकं आहेत ते ठिकठिकाणी सापळे रचतात आणि अशा पद्धतीचा जो काळा पैसा निवडणुकीमध्ये वापरला जाणार होता तो पकडला जातो. आणि म्हणून आपल्याकडे ह्या राज्यकर्त्यांकडे भरपूर पैसा आहे. आपण निवडणूक आयोगाकडनं जे शपथपत्र दिलं जातं, प्रतिज्ञापत्र दिलं जातं फॉर्म भरताना, त्यामध्ये ह्या उमेदवारांची संपत्तीचा आलेख असतो, आराखडा असतो, सगळी रूपरेषा असते. त्यातनं आपल्या लक्षात येईल की आताच्या काळामध्ये निवडणुका कशा पद्धतीने लढवल्या जातात, कशा पद्धतीने फसवणूक केली जाते आणि विशेषत्वाने एखादा प्रस्थापित पक्षाचा बलाढ्य उमेदवार असेल, ताकदवान उमेदवार असेल, त्याचं नामसाम्य असलेला दुसरा कुठला माणूस त्या मतदारसंघात असेल तर त्याची मात्र चलती होते. त्याला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी निवडणूक लढवलं जात जातं, अपक्ष उमेदवारी अर्ज भरला जातो आणि मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी त्याच्या नावाचा या ठिकाणी वापर केला जातो, जेणेकरून आपल्या विरोधक उमेदवाराला शह दे देण्यासाठी हे षडयंत्र केलं जातं. म्हणून मित्रांनो, मतदारांनी जागृती झाली पाहिजे. ती जागृती कशी झाली पाहिजे की आपलं मत हे कुठल्या आमिषाला बळी न पडता आपण मतदान केलं पाहिजे. आणि जर अशा पद्धतीनं गोरगरीब उपेक्षित समाजातला कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी आमदार झाला पाहिजे, तो सुद्धा निवडून आला पाहिजे, तो सुद्धा समाजाचा विकास करू शकतो, विकास कामं करू शकतो. आणि म्हणून सर्व ज्या ठिकाणी सर्वत्र ज्या पद्धतीनं परिवर्तन होतं त्याच पद्धतीनं राजकारणामध्ये सुद्धा परिवर्तन झालं पाहिजे. सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे, सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे श्रीमंताला आणि गरिबाला समान मताचा अधिकार आहे. परंतु हा हक्क अधिकार गाजवताना आपण विकले गेलो नाही पाहिजे, आपण आमिषाला बळी नाही पडलो पाहिजे. आणि आपण म्हणतो राजकारणाची कशा पद्धतीने गटारगंगा झालेली आहे, पण ही साफसफाई करण्यासाठी जे प्रामाणिक कार्यकर्ते उमेदवार म्हणून पुढे आलेले आहेत, ते छोट्या मोठ्या पक्ष संघटनेचे आहेत, ते अपक्ष आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून तमाम मतदारांना आव्हान आहे तमाम जनतेला आव्हान आहे की जेव्हा आपण मतदान कराल, सर्वप्रथम आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलंच पाहिजे. काही महाभाग त्या दिवशी सुट्टी एन्जॉय करतात, मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं पाहिजे आणि शून्य सुजाण मतदार असल्यासारखं आपण योग्य उमेदवाराची निवडसुद्धा त्या ठिकाणी केली पाहिजे. म्हणून आपण ज्या पद्धतीनं राजकारणातला हा जो पैसा आहे, लोक ब विचारतात तो पांढरा की काळा, त्याबद्दल मला काही भाष्य करायचं नाही, परंतु पैशावाल्यांचं राजकारण बनून गेलेलं आहे. ते पूर्णपणे हे चित्र बदल करण्यासाठी आपण आपला संविधानिक जो हक्क आणि अधिकार आहे तो योग्य पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, हे जे उपेक्षित समाजातले काही घटक आहेत ज्यांना राजकारणाच्या राजकारणाच्या मुख्य प्रवाहामध्ये काम करण्याची संधी हवी आहे, त्यांना अशा पद्धतीने संधी निश्चितपणे मिळाली पाहिजे. केवळ श्रीमंत आणि पैशावालेच राजकारण करू शकतात, गरिबांचं राजकारण नाही, हा समज आपण या ठिकाणी निश्चितपणे खोडून काढला पाहिजे असं आवाहन आपल्या सर्वांना करतो. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं जनजागृती आणि प्रबोधन, समाजमनातली भावना मी या ठिकाणी बोलत असतो, सांगत असतो. आपण माझे चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.